badlapur पूर्वेकडील एमआयडीसी परिसरातील भुयारी गटार योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ झाला. या भुयारी गटार योजनेमुळे एमआयडीसीतील कंपन्यांमधून सोडल्या जाणाऱ्या सांडपाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. badlapur एमआयडीसी भागातील सांडपाण्याची पाईपलाईन जुनी झाल्यामुळं ती वारंवार फुटत होती. त्यामुळे बदलापूरकरांना रसायन मिश्रित सांडपाण्याच्या दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत होता. शिवाय जुनी पाईपलाईन फुटल्यामुळं उल्हास नदीचं पाणीही दूषित होत होतं. मात्र नव्या भुयारी गटार योजनेमुळं हे प्रदूषण थांबेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलाय. या भुयारी गटार योजनेसाठी एकशे अठ्ठावीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आलाय. भुयारी गटार योजनेच्या भूमिपूजन सोहळ्यावेळी भाजपचे गटनेते राजन घोरपडे, माजी नगरसेवक राजन धुळे, रमेश सोळसे, विष्णू गडगे, गजेंद्र गडगे आदी मान्यवर उपस्थित होते.
हा एकशे अठ्ठावीस कोटीचा प्रकल्प आहे. एम आय डी सीची खूप मोठी मागणी होती बऱ्याच वर्षापासूनची, ती प्रलंबित होती, त्याला दिशा मिळाली आणि एकशे अठ्ठावीस कोटीचा हा C T P C A T पीचा प्रकल्प आपला पूर्ण मंजूर झाला. याला दुसरा फायदा असा आहे, बऱ्याच वेळेला लाईन लिकेज होत होती आणि ते पाणी आपल्या नदीमध्ये जात होतं. नागरिकांना त्रास होतच होता, पण त्याबरोबर पाण्याला सुद्धा त्याचा उग्र वास येत होता. दोन्ही गोष्टींनी हा फायद्याचा प्रकल्प होतोय. एक वर्षाच्या आत हा प्रकल्प पूर्ण होईल.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.